एलकोट.
एलकोट एलकोट जय मल्हार.
हॅलो गायज, Worli cha koli is here. तर आज आपण चाललो प्रशांतभाईची बोट आणायला. बावीस फूट बोट आहे आणि सेम आपल्या येशूबाईसारखाच फार्म आहे. तर चला दाखवतो तिथे जर मला भेटलं व्हिडिओ काढायला की कुठल्या बोटीचे किती प्राईज आहेत वगैरे, तर मी ते पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येईल. आणि कशी आम्ही बोट हाणतो तिकडनं, कारण की तिकडनं जवळजवळ एक किलोमीटर पाणी लागते, म्हणजे वालूमधनंच जायचं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप मजा आहे. आणि गोराईला चाललो आहे आपण, गोराई बीचला. आणि आम्ही निघालो आहे गोराई गोराई. आणि इकडे बसलाय तो राज टाक्कर.
एक वर गेली आहे. अरे जाम वारा असा असं नाही, उलट भेटलं ना मला याच्यावर.
नाश्ता करायला बसलो आम्ही. आपल्या बोटीचाच नाश्ता, कांदा पोहा आणि शिरा. आणि ती बघा खादीची रास बसली आपल्यावर. जाम खाल्ले त्याने, चार पाच पॅकेट त्यांनी संपवले. पहिला खाऊन घेतो मस्तपैकी पोहा आणि शिरा. गाईज आता आपण पोहोचलोय मड आयलंड आहे बघा, यायला बदलून जायचं आपल्याला, खूप लांब आहे अजून.
काय इथे? हा हा
मड आयलंड पर्यंत पोहोचलोय आणि यांची काय टाइमपास चालू आहे.
काय गाडी
अजून दोन ते तीन तास लागणार आहेत आपल्याला गोराईला जायला. गाईज हे बघा, हा काशा खडाब आहे आणि याच्यावरती गरवली करतायत. हे बघा
हे काय हे यांच्या
फिशिंग चालू आहे, फिशिंग.
मोठे आहे.
एवढा बाहेर आहे यो, तुम्ही विचार नाही करू शकत. ते बघा तिथे हे आहे आपली बीबी आहे आणि सिटी बस लांब बघा किती किती खातोस रे म्हस. परत बसलाय गाईज. ए ए इथे बघ, इथे बघ, ए खायसाठी झालाय काय फक्त खायसाठी.
फायनली आपण पोहोचलोय गोराई. हे बघा थोडाच लांब आहे, म्हणजे अजून जवळजवळ पाच अर्धा पंधरा वीस मिनिटं लागतील, जास्ती वेळ नाही लागणार. गोराय गोराय आपल्या दोन बोटी घ्यायच्यात आज, दोन बोटी. मस्त काम मस्त काम. बघितलं ही रास बघितली गुलाची ढेप आहे ती.
हे बघा.
बघा आपण आता आतमध्ये शिरलोय. हाय गोराईचा आयलँड. आलो आता गोराईमध्ये. बघा हे गोराईच्या बोटी आहेत सगळ्या. मस्त बोटी एकदम.
खाली बस. नाही नाही, तू बसलाय सगळं तुझं.
सर्वे टोलरी आहे, सर्वे टोलरी. ते बघा बर्फ चढवतात बोटीमध्ये. मस्त भारी पेंटिंग आहे बघा. बघा ही आहे गोराई जेटी. आपली बोट इथे बांधली आहे जेटीवर. हवा कशा बारीकशा जागेत ना टोलरी बाहेर निघतात बघा.
काय रे सामान? अरे टाकले तुला पाण्याची बॉटल आणायला आलास, घे सामान.
उन्हाच्या मुळे दिसत नाही, पण जागा खूप कमी आहे आणि दोन्ही साईडने खडप आहे आणि जेटी आहे. हे बघा याला वालीच सोडलं आम्ही, फिरते इकडे तिकडे. <laughs> ही बघा ही खादीची रास. तर गाईज आता पहिला आपण चाललोय गोराई माऊलीकडे. ही सर्व आपली गँग घेऊनच आपल्याला आज दोन बोटी घेऊन जायचे, दोन. काय रे राज टक्कर. हा बघा गोराईच्या बोटी, जेटी बोटी एक साथ. आणि तिथे आहेत ते बोंबील सुकवलेले आहेत समोरच. हा बघा कसा वालीत पडलाय. <laughs>
या मग.
दोन बोट
हा नऊ
ते ठेवले लावले
पारी आले.
इथे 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 ते आवरत नाही थोडं चार्जर नाही.
ना चालेल. डबा काढून देतात.
दर्शन घेऊन झालंय आपलं. आपण चाललो आता बोटी घ्यायला. आपल्या ती बघा तिथेच तिथेच आहेत बोटी आपल्या. ते घ्यायचे आहेत आणि निघायचे आहेत. आणि तुम्हाला बघतो मी प्राईस पण दाखवतो, दुसऱ्या कुठल्या बोटी असतील तर तिकडे जाऊनच. आता लवकर निघायला लागेल कारण की पाणी चाललंय सुकत आणि आपली बोट आहे दरी. जाता बघा किंगफिशर.
दिसतोय का अजून जवळ जाऊ? गाईज आपण आता आलो कारखान्यामध्ये. वरती बघा टोलरीचं काम चालू आहे. आणि ह्या आहेत बहुतेक या बावीस फूट आहेत दोन्ही पण. डिझाईन बघा मस्त डिझाईन केले आणि खूप सारे आहेत. आपण बावीस फुटात दिसते बघा. ही आहे प्रशांत दादाची बोट आहे बघा, आपल्यासारखी आपल्यासारखीच आहे, फक्त ही रुंदीला कमी आहे. ही बावीस फूट आहे आणि ती एक आहे ती पक्या त्याची ही बघा, ती पण बावीस फूटच आहे सेम.
नालीत नालीत कर, नालीत नाल नाल धू पाणी मार.
काय भारी वाटते बघा, मस्त एकदम. पूजा करून घेत आहे आणि त्याची थोडे होलं वगैरे मारायचे बाकी आहेत, ते होलं वगैरे मारून घेणार आहेत. आपल्याला घेऊन जायचे आहे बोट इकडनं. गाईज मावटा लावायला बघा किती जण आहेत. <laughs> योगेश तू काय करायलायस? <laughs> खायला थांब, जेवण ठेवलं आहे पुढे, जेवण आहे आता बोटीत. <laughs>
हा तिथे काहीतरी बांधायला पाहिजे त्या पट्ट्यात त्या बघ आणि बांधायला
सध्या पूजा चालू आहे आपल्या बोटीची.
ये
हे काय
तोडी योगेश तोडी तोड पडला.
पाय सरकते ना.
इंडियन जुगाड, इंडियन जुगाड. <laughs>
काय सगळं शिकतला यो बघ.
त्यांना हे होल कशासाठी पाडलं?
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, सदानंदाचा हाय माऊलीचा.
येलकोट. तर काय दुसऱ्या बोटीचा पण मूर्त चालू झाला आपल्या.
एलकोट माऊली संभाळ कर देवा.
रेकॉर्ड रेकॉर्ड म्हणला.
गाईज आता आपल्याला बोट न्यायची आहे इकडनं दोन्ही. पाणी बघा किती लांब आहे, तिथपर्यंत बोट न्यायची आहे. तर पहिला पसंदाची बोट लावली आपण, पसंदानंतर मग पक्यादाची घेऊन जाणार आहेत. हा गाईज पेढा खायला
D J Jack, Jack, Jack,
पोचत आलो आपण. यो फायनली उतरली ती बघा, ही प्रशांताची आत्ताच उतरवली. आणि ही बघा आपले पप पक्यादाची.
हे आपले टेनी घे दोन
हाय योगेश, जेवण पूर्ण जिरला असेल ना एकदम पद्धतशीर.
दोन का तीन असतील आपले.
गायच आम्ही खूप लांबसून आलो ते बघा, तिथनं आलो ढकलत ढकलत जवळजवळ एक किलोमीटर ढकलली आम्ही,
हे हे बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर दोन.
एक किलोमीटरच आहे. आता बोट लागली आपली पागेला, तिथनं पागेवर घेऊन जाणार आहोत आपण. हा येईल ताकद संपली. डिझाईन बघा फक्त एक एक नंबर डिझाईन आहे त्यांच्या बोटीचे. दोन तीन बोटी बघितलेल्या मी, पण ही पण बघा भारी, एक नंबर डिझाईन. त्या पण बोटीची मस्त आहे. उतरली आपली बोट, तर तिथे जायचं आपल्याला. ती बघा शेलो शेलो बस शेलो बस. गाईज होडी बघा एकाच्या एक पाटी बांधल्यात, म्हणजे आता आपलं काम झालंय. आता आपण फक्त या बोट ही बोट चालवत नेणार, त्याला खेचत पाटणा. तर बघा तर कशी लाईनीत बांधल्यात. ही बोट आहे पहिले पक्यादाची, त्याच्यानंतर मग प्रशांताची बोट आहे.
साईड साईड पाणी टाकी पाणी.
लाईनीशीर बांधल्यात. हे खेचे, तुला जेवण पाहिजे ना? जेवण्या जेवण्या. गाईज तुम्हाला बोटी बघायच्यात कशा बांधल्यात आम्ही बघा. लाईनीशीर येतात, लाईनीशीर. सावली करून घेतो आम्ही, ऊन पडलंय जाम.
हे बघा मस्त काम. ताडी ताडी ओरिजिनल झाडावरची मधासारखी.
सुके बोंबीला तो मार्केट पाहिजे तर
हे बघा
बघ बाटल्या दाखव.
ताडीच्या बाटल्या एकदम थंड करत ठेवल्यात आम्ही, बर्फ आणलाय त्याच्यामध्ये. एक नंबर काम, एक नंबर. बर्फाला घालून ठेवलेत आपले ताड्या, मस्त काम. बघा सुके बोंबील, सुके बोंबील आणि पाव, कुप्याचा आंबट, स्पेशल रेसिपी.
आणि कुप्याचा आंबट.
आता बोट आणले बघा, एक नंबर काम, पद्धतशीर. काय रे आज वास मस्त आला ना, एक नंबर.
टाइम बरोबर जाऊ काय नाही, जाऊ दे.
आणि त्याच्याबरोबर ताडी, एक नंबर. या जेवायला तुम्ही पण, पद्धतशीर काम, एक नंबर. सुका बोंबील आणि पाव आणि ताडी.
धुवून घ्या हो, धुवून घ्या याच्यात.
आणि हा योगेश रातभर खायणारा आलाय तो, पहिला खाऊन घेतो. मग आता पोहोचत आलो आपण, थोडंसंच लांब आहे. मी झोप काढली आता मस्तपैकी, कारण की खूप दमलो होतो आम्ही. बोटी पाठी आहेत आपल्या, लाईनीशीर येत आहेत एकदम. खूप दमलो होतो, ढकलून ढकलून केवढा लांब, एक किलोमीटर पर्यंत आम्ही ढकलत ढकलतच आणली बोट. आता इकडनं पण परत ढकलायचंय. फायनली आपण पोहोचलोय. आता आपला एक नारळ द्यायचा आहे, त्याच्यानंतर मग आपण आतमध्ये शिरू बाऱ्यामध्ये.
हे
एलकोट
जय मल्हार, हर हर महादेव.
महादेव.
बोल बम
गाईस फायनली पोहोचलो आपण बाऱ्यामध्ये आपल्या बोटी घेऊन.
बोल बम.
राज दादा जाम मेहनत करते, शेलवते त्याला, त्याला व्हिडिओ मध्ये घ्यायलाच लागलं मला. केवढ्या लांबसून तो शेलवत शेलवत आला, एकटाच आहे, एकटाच, वन मॅन शो. पलटी नाही आहेत, दोनच पलटे होते, एक पलटीला ते गेलेत, एक पलटीला आम्ही येतोय. आलो आलो चाललो आम्ही घरी. आलो आपण वरती मस्तपैकी. मी आहे नालीत पकडायला. तर काय आता आपण इकडेच चढवतोय, ती चढली आता ही चढवतोय
काय आमचे दोन्ही होडे आलेले आहेत आणि आता आम्ही घरी चाललोय आणि आम्ही खूप एन्जॉय केला. आणि आम्ही गोऱ्यावरनं म्हणजे त्या तेवढ्या लांबून बोटी आणल्या इकडे आणि आणि पाण्यात ना म्हणजे आपल्या मोठ्या बोटीत ना आणि मोठ्या बोटीच्या पागेला बोटी दोन्ही आणल्या.
पागेला.
आणि आम्ही पुढची व्हिडिओ ना जेव्हा मच्छीमारी चालेल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवूया त्या बोटीत आम्ही काय मच्छीमारी करू शकतो.
तर काय सेम आपला म्हणजे मीरा प्रसाद बोट आहे, त्याचा सेम फार्म आहे आपला पशांदाचा. आणि हा म्हणजे हा आपला प पक्याचा कलर दिलेला आहे. तर फार्मा पण सेम आहे आणि कलर पण सेम आहे. तर गाईज मी व्हिडिओ इथे एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा Worli cha koli या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.